शेगावात अज्ञात आजाराने घातले थैमान अनेकांचे पडले टक्कल बोनवड कालवड काठोरा हिंगणा गावात अनेकांना पडले टक्कल अचानक टक्कल पडत असल्याने गावकरी भयभीत बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात अचानक नागरिकांचे टक्कल पडू लागल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे केस गळती हा अज्ञात आजार असून या आजाराने गावात शिरकाव केल्याने गावकरी चांगलेच भयभीत झाले आहेत आरोग्य विभागाची टीम या गावात दाखल झाले असून सर्वेक्षण देखील सुरू केले आहे खार पट्ट्यात येणाऱ्या या गावात अज्ञात आजारांचे नेमकं कारण शोधण्याचा आरोग्य विभागाकडून प्रयत्न होत आहे मी रामा पाटील खारकर सरपंच संघटना शेगा तालुका अध्यक्ष गेल्या दहा दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजाराचा आजार पसरलेला आहे ते तेव्हा केस गर्दी होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास वीस पेशंटचे टक्कल पडले एकदार केस गर्दी चालू झाली की पाच ते सहा दिवसात पूर्ण टक्कल होते या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब डिचो यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे माझे नाव समोर दीपक हिंगडे माझे केस पाच आमच्या कार्यक्षेत्रात बोंडगाव कालवड व कठोरा येथे अचानक केस गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी समुदाय आरोग्य अधिकारी आरोग्य सहाय्यक आरोग्यसेवक व आशा यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सर्व गावाचे त्यामध्ये बोंडगाव कालवड व कठोरा येथे अनुक्रमे सोळा तेरा व सात के केस गळतीचे रुग्ण आढळून आलेले आहेत तर त्या अनुषंगाने आम्ही सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी शेगावला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला द दिलेल्या आहेत व सदर रुग्णांचे प्राथमिक उपचार केलेले आहेत व सदर अहवाल आम्ही मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे पाठवलेला आहे